बीट खाणं हे हिमोग्लोबिन वाढीसाठी किती अत्यावश्यक आहे हे आपणा सर्वांनाच माहीत आहे, पण आपण तरीसुद्धा बीट खाणं हे टाळतो. आज आपण या बीटाच्या छान अशा चमचमीत काचऱ्या तयार करणार आहोत की जेणेकरून लहान मुलंसुद्धा आवडीने या काचऱ्या खातील. शरीरातील हिमोग्लोबिन वाढीसाठी आज आपण लोखंडी कढईमध्ये या बीटाच्या काचऱ्या तयार करणार आहोत. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेच जरी बीट खात नसतील किंवा आवडत नसतील तरीसुद्धा या बीटाच्या काचऱ्या नक्की तुम्ही एकदा तरी करून पहा, तुम्हाला आवडण्याशिवाय राहणार नाहीत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे स्वच्छ धुवून बीट घेतलेलं आहे. सुरुवातीलाच बीट धुवून घ्यायचं, चिरल्यानंतर कधीही धुवून घ्यायचं नाही. आता बीटाचं मागचं आणि पुढचं भाग काढून घेतला. त्यानंतर जे सोलाणं असतं त्याच्याने हे बीटाचं साल असं काढून घ्यायचं आहे. याला बरीचशी माती वगैरे लागलेली असते किंवा हे साल थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे बीट लवकर शिजणार नाही, म्हणून ह्या सालाचा भाग काढून घ्यायचा. आणि मग जसं आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो तशा याच्या अगदी पातळ अशा आपल्याला काचऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पण जर तुम्हाला किसून घ्यायचं असेल तर जाडसर किसणीने किसून घेतलं तरीही चालेल. जसं आपण कोशिंबिरीसाठी किसतो तसं किसा किंवा हे असं बटाट्याच्या काचऱ्यांसारखं त्रिकोणी काप तयार करून घेतले तरीही चालेल. फक्त अगदी छान असे पातळ करायचे म्हणजे ते पटकन शिजतात. आता मी साधारण पाव किलो इतकं बीट घेतलेलं आहे आणि त्याच्या ह्या एवढ्या काचऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये कुठलीही भाजी तयार केली की त्यापासून आपल्याला लोह मिळतं, म्हणून शक्यतोवर लोखंडाची कढई असेल तर वापरा. यामध्ये दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान असे फुलले गेले की मग यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. मी साधारण तीन चार मिरच्यांचे तुकडे घातलेत. पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातली. त्यानंतर एक सात ते आठ पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. त्यानंतर लगेच हे बीटाचे काप या फोडणीमध्ये घालायचे आहेत. फोडणी छान अशी तडतडली गेली किंवा छान खमंग बसली की भाजीसुद्धा छान होते. या फोडणीमध्येच या बीटाचे काप असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सगळीकडे ही फोडणी छान अशी लागली पाहिजे. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण एक सात ते आठ मिनिटाची वाफ घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटामध्ये मी एकदा दोनदा मधून असं हलवून घेतलं होतं, म्हणजे बीट सगळीकडून एकसारखा शिजला जाईल. बघा, सात ते आठ मिनिटामध्ये बीटाचे काप छान शिजतात. बघा, अगदी छान दिसत आहेत. जरी तुम्ही कधीही बीटाची भाजी खाल्ली नसेल किंवा बीट खाणं आवडत नसेल तर जरूर या पद्धतीने नक्की एकदा करून पहा. आपण बटाट्याच्या काचऱ्या तर नेहमीच करतो, पण बटाट्याच्या काचऱ्यांना पर्याय म्हणून या बीटाच्या काचऱ्या करून पहा.
आता यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा धणे जिरे पावडर घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं. मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याबद्दल क्षमा असावी. आता हे मसाले घातल्यानंतर पुन्हा चांगलं एखाद मिनिट तरी हे परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्याचा स्वाद या बीटाच्या काचऱ्यांना छान लागेल. आपण हिरव्या मिरच्यांचे तुकडे तर घातलेलेच आहेत, पण थोडंसं लाल तिखट घातलं की भाजी चवीला छान लागते. आता हे असं चांगलं एखाद दीड मिनिट परतून घेतल्यानंतर सगळ्या मसाल्यांचा स्वाद यामध्ये मस्त असा मुरला जातो. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर हे असं ओलं खोबरंसुद्धा घालायचं, ओलं खोबरं नसेल तर तुम्ही थोडासा दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. आता हे पुन्हा एकदा चांगलं मिनिटभर तरी परतून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले, कोथिंबीर, खोबरं याचा स्वाद यामध्ये छान उतरेल. लोखंडाची कढई आहे त्यामुळे तयार झाली भाजी की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण जर जास्त वेळ आपण लोखंडाच्या कढईत ठेवली तर भाजीचा रंग आणि चव बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे एखाद्या भांड्यामध्ये भाजी तयार झाली की लगेच काढून घ्यायची. ही भाजी तयार झाल्यानंतर जर तुम्हाला थोडंसं सजावट म्हणून यावरती कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं असेल तर घालू शकता. आपण बटाट्याच्या काचऱ्या तर नेहमीच करतो, पण बटाट्याच्या काचऱ्यांना पर्याय म्हणून तुम्ही ही बीटाच्या काचऱ्या नक्की करू शकता. कित्येकदा आपण डब्यामध्ये देण्यासाठी बटाट्याच्या काचऱ्या करतो, पण त्याऐवजी या बीटाच्या काचऱ्या नक्की करून पहा. पोळी, भाकरी, चपाती, फुलका किंवा अगदी वरण भाताबरोबर सुद्धा या काचऱ्या खायला अप्रतिम लागतात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद.